सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी गुरुवारी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास कणकवली बाजारपेठेतील एका मटका बुकी सेंटरवर स्वतः धाड टाकली. यावेळी त्यांनी कणकवली पोलीस निरीक्षकांसह जिल्हा पोलीस अधीक्षकांना खडेबोल सुनावले. कोणत्याही परिस्थितीत जिल्ह्यात मटका जुगारासह अवैध धंदे चालू देणार नाही, असा इशारा दिला. यावेळी पोलिसांनी 11 जणांना ताब्यात घेत सुमारे 3 लाखांची रोकड जप्त केली आहे. मंत्री नितेश राणे यांनी पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर जानेवारी महिन्यापासून 2 महिने मटका जुगार धंदे बंद होते. मात्र ते अलीकडच्या काळात पुन्हा सुरू झाले होते. त्याची गंभीर दखल घेत पालकमंत्री नितेश राणे यांनी अचानकपणे कणकवली बाजारपेठेतील मटका बुकी सेंटरवर धाड टाकून पोलिसांच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगली. या अवैध धंद्यांची माहिती मला मिळते आणि पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर असलेल्या पोलिसांना मिळत नाही, हे दुर्दैव असल्याचं सांगून पालकमंत्र्यांनी पोलिसांना सुनावले. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला.
ए, कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी. बसून राहा. हे त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? कोण देव कोणाला लावतोय? हे राकेश, बोला त्याला. कुठे आहे? घेवारे कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय त्या करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या तर चल कुठे आहे सबका फोन दे. सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा.
फोन कुठे आहे? खिशात बिशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय काय? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो, सगळे.
सगळे कणकवली?
हो.
काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय?
पैसे.
काय रे भाई? काय? शेवट काय? हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी? मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बाद करताय माझी इकडे. काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हा लोकांना मी हे करून? कुठे राहिलं ते? चला, काय?
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
मग ते दुपारचे 4 वाजले, 4, 4:15. अहो, ते सगळं कळणार ना राहुल. नाही, हे केस नीट तर करून द्या ना, मी पण बघतो ना. उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला. कितीचा आकडा आहे? काय सांगणार?
साहेब, अमाऊंट बिमाऊंट काय असेल ते सांगा.
ह्याच्यातून आता काय मागे नाही काय? अजून काय मागे नाही देवा रे. तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे. कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या, सीएम साहेबांचं नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये. उगाच त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि अशा गोष्टीला मदत करायची, आम्हाला काय माहित नाही का?
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत. असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला जाणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. हेच करतो जसं काही माहित नव्हतं, पहिल्या दिवसापासून बोललो घेवारे घेवारे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. म्हणून तू काय करणार, मी बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची ना तिथून पण निघायची. उगाच तर हे करतोय. आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकताय. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल. अजून पुढे आहे का? 1 लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला, हे बघा गट्टे केवढे ठेवलेत. हे आराम काय याच्यात?
बापरे, हे बघा. हो जाधव, बघा इथे इथे, इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा हे बघा, थोडं ब्राईट. हे सगळं न माहिती कळतात, माहिती नसताना सगळं होत आहे. तेव्हा पहिल्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं, घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश. काय तुमच्या लोकांच्या काय चाललंय दहीगावकरजी, बघा तुमच्या राज्यात.